राज्यातील 29 महानगरपालिकांसाठी गुरुवारी 15 जानेवारीला मतदान प्रक्रिया पार पडली आणि लगेचच शुक्रवारी त्याचा निकाल जाहीर झाला. महापालिकांची ही निवडणूक अनेक कारणांनी चर्चेत आली. त्यातीलच एक कारण म्हणजे विविध पक्षांनी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार रिंगणात उतरवले होते. विशेषतः सत्ताधारी पक्षांनी या बाबतीत टोक गाठल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्याकडून गंभीर गुन्ह्यांमध्ये तुरुंगात असलेल्या व्यक्तींना देखील उमेदवारी देण्यात आली. पण धक्कादायक गोष्ट अशी की आरोपींनी जेलमधून निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणाऱ्या या लोकांना जनतेनं सुद्धा डोक्यावर घेतलं. तुरुंगात असलेल्या आरोपींना मतदान रूपी आशीर्वाद देऊन जनतेनं त्यांना आपला नगरसेवक म्हणून महापालिकेत पाठवलंय. आता ते नेमकं कसं आणि किती आरोपींनी जेलमधून निवडणूक लढवत बाजू मारली आहे, हे चित्र कुठे कुठे पाहायला मिळालं तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. मंडळी, काही दिवसांपूर्वी सोलापूर शहरात मनसे विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांची निर्घृण हत्या झाली. उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून 2 जानेवारीच्या दुपारी दोन गटात वाद झाला आणि त्यातून ही घटना घडली. या प्रकरणात भाजपच्या उमेदवार शालन शिंदे व त्यांचं संपूर्ण कुटुंब सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. पण शुक्रवारी निकाल लागला आणि प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपच्या शालन शिंदे 4000च्या फरकानं निवडून आल्या. उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांचे पुत्र डॉक्टर किरण देशमुख हे सुद्धा याच प्रभागातून निवडणूक रिंगणात होते. ते सुद्धा मोठ्या फरकानं विजयी झाले असून त्यांनीच या पूर्ण पॅनलचं नेतृत्व केलं होतं. पण शालन शिंदे यांच्या विजयाची राज्यात चर्चा रंगली आहे. एखाद्या व्यक्तीची हत्या झाल्यानंतरही तुरुंगात असलेला उमेदवार विजयी होत असेल तर समाजानं मतदार म्हणून याचा गांभीर्यानं विचार करावा. ही लोकशाहीचीच हत्या आहे असं मनसेचे लोकसभा प्रमुख प्रशांत इंगळे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे जळगाव महापालिकेत एकाच कुटुंबातील 3 उमेदवारांनी विजय मिळवल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातील माजी महापौर ललित कोल्हे ही तुरुंगातून निवडणूक लढवत मोठ्या मताधिक्यानं जिंकलेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून प्रभाग क्रमांक 11 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. कोल्हे यांनी प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवाराला जवळपास 6000 मतांनी पराभूत केलं. बोगस कॉल सेंटर चालवण्याच्या आरोपावरून ललित कोल्हे काही दिवसांपासून तुरुंगात आहे. जळगाव कारागृहात पुरेशी जागा नसल्याच्या कारणावरून त्यांची आता थेट नाशिक कारागृहात रवानगी करण्यात आल्याचंही कळतंय. विशेष म्हणजे त्यांच्याच कुटुंबातील पियुष कोल्हे आणि सिंधू कोल्हे यांनी देखील या निवडणुकीत बाजी मारली आहे. दरम्यान या विजयानंतर ललित कोल्हे यांच्या पत्नी सरिता कोल्हे यांनी सांगितलंय की ललित तुरुंगात आहे, त्यांच्यावर घृणास्पद आरोप करण्यात आले, पण मतदारांनी मताच्या माध्यमातून तुरुंगाला धडक दिली आहे. मतदारांनी आमच्यावर प्रेमाचा, कौतुकाचा वर्षाव केलाय. माझा नवरा, मुलगा आणि सासू असे तिघेही आज जिंकलेत. ललित यांना अटक झाल्यापासून आम्ही पायात चप्पल सुद्धा घातलेली नाहीये. ते तुरुंगातून परतल्यानंतरच आम्ही पायात चप्पल घालू असं त्यांच्या पत्नी सरिता यांनी म्हटलंय. मंडळी, तुरुंगातून विजय मिळवणाऱ्या आणखी 2 उमेदवार आहेत.
लक्ष्मी उदयकांत आंदेकर आणि सोनाली वनराज आंदेकर. पुणे महापालिकेत या दोघींनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या तिकिटावर प्रभाग क्रमांक 23 मधून दणदणीत विजय मिळवला. पुण्यातील आंदेकर विरुद्ध कोमकर हा गँगवॉर सर्वश्रुत आहे. आयुष कोमकर याची गोळ्या झाडून हत्या केल्याप्रकरणी कुख्यात गुंड बंडू आंदेकर सह 13 जणांवर खून व मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्याच्या सहकुटुंबातील सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर या देखील 5 कोटी 40 लाखांच्या खंडणी प्रकरणात जेलमध्ये आहेत. या तिघांनीही जेलमधूनच निवडणूक लढवली, पण अपक्ष उभा राहिलेल्या बंडू आंदेकरांचा मात्र पराभव झालाय. पोलिसांच्या बंदोबस्तात तसंच साखळदंड आणि तोंडावर काळे कापड गुंडाळलेल्या अवस्थेत बंडू आंदेकरनं निवडणुकीचा फॉर्म भरला होता. त्यावेळी नेकी का काम आंदेकर का नाम, आंदेकरला मत म्हणजे विकासाला मत अशा घोषणा त्यानं दिल्या होत्या. त्याचा व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यानंतर अजित पवारांनी आंदेकर कुटुंबाला तिकीट दिल्यानं त्यांच्यावर चौफेरी टीका झाली होती. कोमकर कुटुंबानं देखील त्यांना तिकीट देऊ नका अशी विनंती अजितदादांकडे केली होती. पण आता लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर या दोघींनीही निवडणूक जिंकत आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. विशेष म्हणजे सोनाली आंदेकर यांच्या विरोधात पुण्यातील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर यांचं मोठं आव्हान होतं. पुणे महापालिकेत हाय व्होल्टेज सामना म्हणून या लढतीकडे पाहिलं जात होतं. सोनाली आंदेकर सुरुवातीला पिछाडीवर देखील होत्या, पण नंतर मात्र त्यांनी चांगल्या कमबॅक करत शिंदे गटाच्या धंगेकरांना पराभूत केलं. तर लक्ष्मी आंदेकर यांनी भाजपच्या महिला उमेदवाराचा पराभव केलाय. त्यांच्या विरोधात आयुष कोमकरच्या आई कल्याणी कोमकर देखील मैदानात होत्या, पण त्यांना केवळ 282 मतं मिळाली. मंडळी, जेलमध्ये राहून निवडणूक जिंकणाऱ्या या उमेदवारांबरोबरच आणखी एका निकालाची सध्या राज्यभरात चर्चा होतीये. ज्येष्ठ पत्रकार गौरी लंकेश यांच्या हत्येचा आरोप असलेला आणि सध्या जामिनावर बाहेर आलेला श्रीकांत पांगारकर हा जालना महापालिकेत विजयी झालाय. प्रभाग क्रमांक 13 मधून त्यानं अपक्ष निवडणूक लढत भाजप उमेदवाराचा पराभव केला. निवडणूक जिंकल्यानंतर त्यानं आपल्या कार्यकर्त्यांसोबत मोठा जल्लोष साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत नाचत असतानाचा त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता समोर येत आहेत. पत्रकार गौरी लंकेश यांची सप्टेंबर 2017 मध्ये बंगळुरूतील राहत्या घरासमोर हत्या झाली होती आणि या प्रकरणात जालन्यातील श्रीकांत पांगरकर हा संशयित आरोपी म्हणून अटकेत होता. या प्रकरणी कर्नाटक न्यायालयानं सप्टेंबर 2024 मध्ये त्याला जामीन मंजूर केला होता. त्यानंतर त्याने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला, पण झालेल्या टीकेनंतर तो बाहेर पडला. श्रीकांत पांगारकर हा 2001 ते 11 या कालावधी दरम्यान जालना नगरपालिकेत शिवसेनेकडून नगरसेवक राहिला असल्याचं सांगितलं जात आहे. आता पुन्हा एकदा तो नगरसेवक झाल्यानं चर्चेत आलाय. बाकी हे सगळे गुन्हेगार पार्श्वभूमीचे नगरसेवक आपल्या प्रभागात किती चांगली कामगिरी करतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं तेही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.